आता जर पुरुषांमध्ये आपण पाहायला गेलं, पुरुष वंध्यत्वामध्ये काही फक्त वीर्य तपासणी सोडून बाकी काही तपासण्या आहेत का? वीर्य तपासणी सोडून मुख्य तपासण्या म्हणजे काही काही हॉर्मोन टेस्ट केल्या जातात आणि सोनोग्राफी पण केली जाते व त्या पुरुषांची जेनेटिक टेस्टिंग पण केली जाते. पण हे कुठल्या पुरुषांसाठी केले जाते हे आपण लक्षात घेणे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे पुरुषांची टेस्ट जसं सिमेन अनालिसिस झाल्यावर एकदा तुमच्या लक्षात आले की पुरुषांचे शुक्राणू 10 लाखाच्या खाली आहेत, तर त्या केसमध्ये आम्ही हॉर्मोन टेस्ट करतो. आणि जर पुरुषांचे शुक्राणू 5 लाखाच्या खाली असतील तर त्यांची गुणसूत्राची तपासणी, ज्याला कॅरिओटायपिंग म्हणतात, आणि सोबत एक जर बिलकुलच शुक्राणू 1 लाखाच्या खाली असतील किंवा झिरो असतील तर आम्ही Y chromosome मायक्रोडिलिशन ही टेस्ट केली जाते. या सगळ्या टेस्टच्या अनुषंगाने आपल्याला एक अंदाज येतो की या पुरुषांमध्ये शुक्राणू कमी का आहेत किंवा त्याचे कारणं काय आहेत व याच्यावर आपल्याला काही उपचार करता येईल का. म्हणून पुरुषांच्या नुसतं वीर्य तपासणीवर जाऊ नये, त्यांच्या हॉर्मोन टेस्ट, गुणसूत्राची जेनेटिक टेस्ट, कॅरिओटायपिंगची टेस्ट, Y chromosome मायक्रोडिलिशन म्हणून एक वेगळी टेस्ट असते, ज्याच्यात आपल्याला कळते की शुक्राणू मिळू शकतील की नाही, त्यांच्यात झिरो शुक्राणू आहे त्यांच्यात, हे पण कळते. आणि पाचवी टेस्ट म्हणजे एक सोनोग्राफी असते, स्क्रोटमची सोनोग्राफी किंवा टेस्टिसची सोनोग्राफी केली जाते, ही पण तेवढीच महत्त्वाची आहे. आणि last but not the least, hormone टेस्टमध्ये thyroid, prolactin, sugar आणि टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन, FSH, LH हे नॉर्मल हॉर्मोन्स आहे. जेव्हा शुक्राणूचं प्रमाण 5 लाखाच्या खाली असते, या टेस्ट आम्ही करतो आणि पुढे जातो. धन्यवाद.